सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी अनेक चर्चांना उधाण आले आहे. 4 दिवसांपूर्वी 2 टर्म काँग्रेसच्या नगरसेविका राहिलेल्या श्रीदेवी फुलारे, त्यांचे पती जॉन फुलारे हे आपल्या मुलासह भाजपमध्ये गेले. फुलारे जिथून निवडून यायच्या तो प्रभाग सध्या काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचा असल्याने हा एक प्रकारे काँग्रेसला धक्का होता. दरम्यान आता काँग्रेसचे शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे हे देखील भाजपमध्ये जाणार अशी जोरदार चर्चा रंगली आहे. काँग्रेसचेच कार्यकर्ते एकमेकांना विचारत आहेत, चेतन नरोटे भाजपमध्ये जाणार का? खरं आहे का? जर नरोटे गेले तर काँग्रेस सोलापुरातून संपेल अशी ही चर्चा करू लागले आहेत. चेतन नरोटे यांनाही तसे फोन येत असल्याचे समजले. दरम्यान या प्रकरणी नरोटे यांना विचारले असता, माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, प्रभागामध्ये कसे निवडून यायचे हे मला माहिती आहे. लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फरक असतो. त्या त्यावेळचे वातावरण पाहून मतदान होते, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या माणसाच्या कामावर होतात. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्यानंतर काँग्रेसची जबाबदारी माझ्यावर आहे. साहेब, ताई कोणाला अडचण असेल तर मला भेटायला लावतात. मला अजून काय हवं आहे?
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.